दोन्ही सरकारी कंपन्यांचा दावा आहे की हा प्रकल्प जवळपास 3030 कोटी रुपयाची गुंतवणूक राहणार आहे. साधारणतः अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष रित्या यात 1400 लोकांची रोजगार निर्मिती होणार आहे आणि
वर्ध्यात पाण्यावर तरंगणाऱ्या सौर ऊर्जा प्रकल्पातून होणार वीज निर्मिती. महाराष्ट्र राज्यातील पहिला पाण्यावर तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प वर्ध्याच्या आर्वीत. 3030 कोटींच्या गुंतवणुकीत निर्माण होणार 505 मेगावॅट हरित ऊर्जा. उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली मंजुरी. राज्यातील पहिला तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प वर्धाच्या AARVI येथे मंजूर झाला आहे. AARVI तालुक्यातील निम्न वर्धा धरणात हा प्रकल्प उभारण्यात येणार असून निम्न वर्धा प्रकल्पातील 732 हेक्टर जलक्षेत्रात हा प्रकल्प उभारला जाणार आहे. पाण्यावर तरंगणारा सौर ऊर्जा प्रकल्प महाराष्ट्रात पहिल्यांदाच होत आहे. AARVI तालुक्यातील धनोडी येथे असलेल्या निम्न वर्धा प्रकल्पात याची उभारणी होईल. 36 महिन्यात या प्रकल्पाची उभारणी केली जाणार आहे. सौर ऊर्जा निर्मितीला चालना देण्यासाठी तसेच कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी हा प्रकल्प महत्त्वपूर्ण ठरणार आहे. 505 मेगावॅटची वीज निर्मिती होणार असल्याने कोळसा वापर देखील कमी होईल. या प्रकल्पात 3030 कोटी रुपयांची गुंतवणूक होणार असून त्यात राज्य शासनाचा निम्मा वाटा असणार आहे. या प्रकल्पामुळे स्थानिक बेरोजगार तरुणांना रोजगार मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
उद्योगाला चालना देणारी, रोजगार निर्मितीला चालना देणारी एक मोठी गुंतवणूक, 3000 कोटीपेक्षा मोठी गुंतवणूक या प्रोजेक्टच्या माध्यमातून AARVI तालुक्यात लोअर वर्धा प्रकल्पावर होणार आहे. ह्या एक वीज निर्मिती प्रकल्प आहे आणि हा सौर ऊर्जेवर चालणारा वीज निर्मिती प्रकल्प आहे. सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज निर्मिती या प्रकल्पाच्या माध्यमातून होणार आहे. जवळपास 505 मेगावॅट क्षमतेचा हा वीज प्रकल्प आहे आणि त्याच्यासाठी महानिर्मिती, ज्याला आपण महाजनको म्हणतो, महाराष्ट्र सरकारची कंपनी आणि केंद्र सरकारची सतरा जलविद्युत निगम या कंपनीच्या संयुक्त, ही कंपनी संयुक्तपणे हा प्रकल्प उभारणार आहेत. आणि साधारणतः या कंपन्यांनी जे आकडेवारी या निमित्ताने दिली आहे, तर कंपन्यांचा असा दावा आहे, दोन्ही सरकारी कंपन्यांचा दावा आहे की हा प्रकल्प जवळपास 3030 कोटी रुपयाची गुंतवणूक राहणार आहे. साधारणतः अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष रित्या यात 1400 लोकांची रोजगार निर्मिती होणार आहे आणि 505 मेगावॅट इतकी ऊर्जा या ठिकाणी पर डे कॅपॅसिटी याची राहणार आहे. मला वाटतं की हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा तरंगता असा फ्लोटिंग सोलर प्रोजेक्ट आहे आणि यामुळे एक ग्रीन एनर्जीला चालना मिळणार आहे आणि ती ग्रीन एनर्जी साधारणतः आज आपल्याला सर्वांना माहीत असेल की इंडस्ट्री सेक्टरमध्ये ग्रीन एनर्जीला खूप मागणी आहे आणि त्यामुळे या संपूर्ण वर्धा जिल्ह्यामध्ये, या परिसरामध्ये इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटला सुद्धा खूप मोठी चालना मिळालेली आहे.
संदर्भात मला डिटेल सांगता येणार नाही, परंतु आपण निश्चितच समजा महानिर्मितीच्या किंवा महाजनकोच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला तर त्यात डिटेल कोणत्या प्रकारची टेक्नॉलॉजी आहे, इम्पोर्टेड टेक्नॉलॉजी आहे की इंडिजिनियस टेक्नॉलॉजी आहे, या संदर्भातली डिटेल माहिती आपल्याला त्यांच्याकडनं मिळू शकेल. साधारणतः 2 दिवसा अगोदर हा करार झाला आहे, 2 दिवसा अगोदर हा निर्णय झाला आहे. त्याच्यामुळे या प्रोजेक्टचे DPR तर तयार आहेत, पण तो DPR आम्हाला अजून वाचता आला नाही. त्याचे टेक्निकल स्पेसिफिकेशन्स काय आहेत, त्याचे काय टेक्नॉलॉजी आहेत, याबद्दल सध्या अजून मला काही सांगता येणार नाही. भूसंपादन करण्याची आवश्यकताच नाही. हा फ्लोटिंग सोलर आहे, त्याच्यामुळे जलसंपदा या आपल्याला सर्वांना माहीत असेल की 24 तारखेला राज्याच्या जलसंपदा नियामक मंडळाची बैठक झाली आणि त्या बैठकीत जलसंपदा विभागाने निर्णय दिला की एक महत्त्वाचा निर्णय असा घेतला की लोअर वर्धा प्रकल्पाचं जे पाणी आहे त्या पाण्यावर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याची परवानगी त्यांनी दिली आणि ती परवानगी मिळाल्यामुळे आपल्याला हा प्रकल्प तिथे आणता आला, एवढी मोठी गुंतवणूक तिथे आणता आली. हा तरंगता सौर प्रकल्प असल्यामुळे याच्यावर भूसंपादनाची गरजच नाही. ऑलरेडी हा जो लोअर वर्धा प्रकल्प आहे ते विस्तीर्ण असा पसरलेला आहे. 10,000 एकरवरचा हा प्रकल्प आहे आणि त्यातल्या 728 हेक्टरवर हा सौर ऊर्जा प्रकल्प त्या पाण्यावर तरंगणार आहे.